आपल्याला आपल्या केळी पिकाच्या पोंग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. 120 130 दिवसानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम आपल्याला जे करायचं आहे, आपल्याला 42 इंच मागील 2 वर्षापूर्वी तुम्ही पहिल्यांदाच केळी या पिकाची लागवड केली, सगळ्या एक्सपोर्टच केलेलं आहे आतापर्यंत.
हा, पहिल्यांदाच केली ती, एक्सपोर्टच गेला.
हे कशा प्रकारे शेड्यूल Follow करता किंवा तुमचा अनुभव काय आहे? परफेक्ट लागवडीचं अंतर, त्याच्यासोबतच एक्सपोर्टसाठी आपल्याला घडाची क्वालिटी किती असणं गरजेचं आहे. घडाला सोलापूर जिल्ह्यामधील जे शेतकरी मित्र आहेत आपले, तर ते जास्तीत जास्त केळी पिकाचं एक्सपोर्ट करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे एक शेतकऱ्याचा माल दुसऱ्या देशामध्ये कसा पोहोचल या हिशोबाने आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी एका केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि आम्ही नेहमीच एक तंत्रज्ञान, एक शेड्यूल आपल्या शेतकरी मित्रांना देण्याचा प्रयत्न करतो. हा पूर्ण प्लॉट तुम्ही इथं लाईव्हमध्ये पाहू शकता कशा प्रकारे एकदम जोमदार आता निस्वणसुद्धा याची चालू झालेली आहे आणि जो काही कमळ आहे तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता किती लंगार किंवा एकदम चांगल्या क्वालिटीचं जे कमळ आहे किंवा निस्वण झाल्यानंतर जी क्वालिटी आहे तुम्ही इथं लाईव्हमध्ये पाहू शकता. मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो केळी पिकामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे 90-120 दिवसापर्यंत आपल्याला आपल्या केळी पिकाच्या पोंग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जो काही पोंगा आहे तर तो स्ट्रेट जाणं तिथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर 120-130 दिवसानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम आपल्याला जे करायचं आहे चांगल्या प्रकारे निस्वन होण्यासाठी आणि साईज वगैरे जे असतात त्याच्यासोबतच घडाचा जो काही दांडा आहे तर तो मजबूत स्ट्रॉंग निघण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट करायची असते तर ती म्हणजे आपल्याला 120 दिवसानंतर जो काही केळीचा बुंधा आहे तर तो बुंदा कशा प्रकारे मजबूत बनवता येईल, बुंद्याची साईज आपल्याला कशा प्रकारे वाढवता येईल तर त्याच्यावरती जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आता हे सगळं जे नियोजन आहे मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने आपल्या चॅनलवरती सांगण्याचा प्रयत्न करेन. टेप द्या दादा. परंतु या प्लॉटमध्ये एक सांगण्यासारखं किंवा मी कोणत्याही केळीचा बुंदा, आता ह्याच झाडाचा नाही, तुम्ही कोणत्याही केळीच्या झाडाचा जर बुंद्याचा विचार केला, आता हे किती सेंटीमीटर भरलंय दादा?
40.
हे 40 इंच आपल्याला बुंदा भरलेला पाहिलं होतं, पाहायला मिळतोय. आता नाही दुसरीकडे घ्या, दुसरा कोणताही बुंदा दाखवा दादा. तुम्ही या झाडाचा बुंदा पाहू शकता, हा किती इंच भरतोय दादा?
42.
हा आपल्याला 42 इंच म्हणजे 107 सेंटीमीटरचा जो बुंदा आहे तर तो भरलेला पाहायला मिळाला. तो सुद्धा जो बुंदा होता मित्रांनो तर तो आपल्याला 40 इंच भरलेला होता. आणि अजून तुम्हाला प्लॉटमध्येच इथं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. सध्या आता निस्वन स्टेजला आपल्याला हा प्लॉट आलेला पाहायला मिळतोय. दादा, याचा बुंदा मोजा किती भरतोय एकदा सांगा.
40.
याचा पण 40 भरलेला आहे. मित्रांनो, जर आपल्याला घड चांगला निघावा, निस्वन चांगली व्हावी तर याच्यासाठी आपल्याला जो काही केळीचा बुंदा आहे सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे 120 दिवसानंतर तर केळीच्या बुंद्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये जी निस्वन आहे तर ती आपल्याला चांगली झालेली पाहायला मिळेल. दोन फण्यातील जे अंतर आहे तर ते सुद्धा आपल्याला प्रॉपर मेंटेन झालेलं पाहायला मिळेल. जो काही दांडा आहे घडाचा तर तो सुद्धा तिथं मजबूत होईल आणि एकंदरीत आपल्या केळी पिकाच्या उत्पादनामध्ये तिथं वाढ होऊ शकते. दादा या 2 मिनिटं इकडं.
आपलं सगळ्यात अगोदर नाव, गाव सांगा, तालुका, जिल्हा सगळं सांगा.
नाव सुरेश नरसू गायकवाड, खंडोबाईवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरोबर. दादा, आपण किती वर्षापासून केळीची लागवड करताय?
हे 2 वर्षापासून.
2 वर्षापासून केळी पिकाची लागवड करताय. म्हणजे मागील 2 वर्षापूर्वी तुम्ही पहिल्यांदाच केळी या पिकाची लागवड केली.
हां, पहिल्यांदाच केली ती.
आणि एकंदरीत तुम्हाला लागवड केल्यानंतर म्हणजे काय काय तिथं म्हणजे काही गोष्टी प्रॉब्लेमॅटिक वाटल्या बा केळी पिकाची शेती करताना?
काय पहिल्यांदा अडचण माहिती नसल्यामुळं जरा थोडी अडचण येत गेली. परत नंतर मग मास्तर संपर्क साधला आणि तिथून पुढं नियोजन चालू झालं परत.
चांगले झाले. आता तुम्ही 2 वर्षापासून केळी करताय, तर त्याच्यामध्ये काही एक्सपोर्ट पण करताय का?
एक्सपोर्टच माल, एक्सपोर्टच गेला,
सगळं एक्सपोर्टच केलेलं आहे आतापर्यंत. म्हणजे पहिल्या वर्षी लावला होता तेव्हा पण एक्सपोर्टच झाला होता की लोकलला गेला होता?
एक्सपोर्ट गेला होता. नाही, एक्सपोर्टच गेला होता माल.
एक्सपोर्ट क्वालिटीचा तुमचा टोटल माल निघतोय. त्याच्या पाठीमागचे म्हणजे कारण काय काय आहेत बुवा, छोट्या छोट्या गोष्टी.
हां.
आता जसं मी सांगितलं बुंदा मजबूत आहे, त्याच्यानंतर आता समजा निस्वन झाल्यावर तुम्ही काय काम करता?
काम काय, पिली वाढू द्यायची नाही, ती कापायची टायमिंगला, औषधं बिवषधं सोडायची, मास्तरने जी लिहून देईल ती, फक्त टायमिंग ठेवीत राहायचं.
बरोबर. आता तुम्ही एक्सपोर्ट करण्यासाठी काही घडावरती फवारणी वगैरे करतात का?
हा, गाड्यावर फवारणी आहे ती.
बरोबर. आता एक सरासरी किती फणे आपण आपल्या घडाला ठेवतो?
सरासरी 12, 11, 9 जशा घडायची येणं असेल त्या मापानं.
बरोबर. परंतु एक टेंटेटिव्ह आपल्याला एक्सपोर्ट करण्यासाठी 8 घड्या फण्याच्या आसपास एका घडाला फण्या ठेवणं गरजेचं आहे. आता ज्यावेळेस तुमची निसवण होती, आता तुम्ही 2 वर्षापासून काय करता? निसवण झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं काम काय करता?
महत्त्वाचं काम म्हणजे काय, हे आलं की ती फवारणी टायमिंगला करणे, ते मच्छरसाठी हे डाग पडू नये.
बरोबर. डाग वगैरे पडू नये त्याच्यासाठी. हां,
परत ही एक खाली थोडं गाणं लांबला की ती कट करून टाकणे.
बरोबर. छोट्या छोट्या गोष्टी. आता कमळ कट करणे, शेवटी एक केळ ठेवणं, त्याच्यासोबतच ह्या जे काही अडथळा आणणारे पानं आहेत आपल्या घडाला, तर ते अडथळा आणणारे पानं काढून टाकणं.
हां. ती बाईटला काढून टाकायची ना.
बरोबर आहे. स्कर्टिंग बॅग वगैरे लावता तुम्ही?
नाही नाही, काय नाही तसं.
स्कर्टिंग बॅग वगैरे इकडे नाही लावले तुम्ही, ठीक आहे. आता एकंदरीत हे जे तुमचा प्लॉट आहे, तुम्ही हे कशा प्रकारे शेड्यूल Follow करता किंवा तुमचा अनुभव काय आहे?
अनुभव काय, आपल्या साधेपणातनं चालू होतो. परत जसं मास्तर सांगेल तसंच चालू त्यांच्या नियोजन.
बरोबर. आमचे गुंड साहेब आहेत तुमच्याकडे, अविनाश गुंड सर, ते
त्यांचाच लय जास्त सपोर्ट आहे म्हणून चाललं आहे सगळं.
चांगलं चाललंय. ओके. तर मित्रांनो, आपलं हे जे प्लॉट आहे तुम्ही लाईव्हमध्ये इथं पाहिला आहे, तर हा आपला Patil Biotech तंत्रज्ञानावरती पूर्ण सुरुवातीपासून आता त्यांचे चिरंजीव पण आहेत. या दादा थोडं पुढं. तर एकंदरीत आपलं जे तंत्रज्ञान आहे, आता समजा आपल्या गावामध्ये इतर सुद्धा शेतकरी असतील जे स्वतःच्या पद्धतीनं Follow करतात किंवा अजून काही वेगवेगळे नियोजन करतात, परंतु आपलं जे तंत्रज्ञान आहे आपलं केळी पिकासंदर्भात, तर त्याच्याबद्दल तुम्हाला अनुभव काय आला?
आता तर तसं म्हणलं तर जरा आता हे आता भारीच आहे म्हणा. तर आता सर संगट हे होते, वेन होते, काय होते ते त्याच्यामुळंच.
बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढा जोमदार जबरदस्त प्लॉट बनवण्यासाठी लागवडीपासून शेवटपर्यंत एक नियोजन असतं, जे आपण Patil Biotech तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्ही इथं जर ऑब्झर्वेशन केलं तर तुम्ही इथं पाहू शकता एक प्रॉपर बेड बनवलेला आहे. दादा, लागवडीचं अंतर किती आहे आपलं?
5 फूट, मधला 7 फूट.
म्हणजे 7 बाय 5, दोन झाडातील अंतर 5 फूट आहे, दोन ओळीतील जे अंतर आहे तर ते 7 फूट आहे.
हां, 7 ते 7 फूट.
म्हणजे एक एकरामध्ये किती खोड बसले तुमचे एक सरासरी?
1200 बसले.
म्हणजे एक एकरामध्ये 1200 जे झाड आहेत तर ते तुमचे बसलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हां
आता तुम्ही 2 वर्षापासून जे केळी पिकाची लागवड करताय, बरोबर, तर तुमचं एक ॲव्हरेज एका एकरामध्ये किती टनाच्या आसपास उत्पादन निघतं?
हां.
एक सरासरी
सरासरी 40.
40 टनाच्या आसपास तुम्ही एका एकरातून उत्पन्न घेताय.
हां, 40. हां.
मित्रांनो, परफेक्ट लागवडीचं अंतर, त्याच्यासोबतच आता आम्ही नेहमीच आमच्या तंत्रज्ञानामध्ये सांगत राहतो, आपल्या जळगाव जिल्ह्यामधील भरपूर सारे शेतकरी Follow करत नाही. 2 ड्रिप लाईन आपल्याला ज्या 2 लॅटरल आहेत तर ते तिथं टाकणं गरजेचं आहे. प्रॉपर जो बेड आहे, आता मित्रांनो तुम्ही बेडची रुंदी इथं पाहू शकता, 3-3.5 फुटाच्या आसपास जी काही प्रॉपर बेडची रुंदी आपल्याला या प्लॉटमध्ये पाहायला मिळते. तर दादा, तुम्ही रेग्युलर कशा प्रकारे औषधाचं व्यवस्थापन चालू आहे? ड्रीपनं खतं आपल्याला रेग्युलर सोडावी लागतात, आता निसवण व्हायला लागलेली तर घडावरती काही स्प्रे करावे लागतात, तर हे नियोजन कशा प्रकारे आपलं चालू आहे?
ही पाटील ही जी आहे वेळापत्र, त्याच्या हिशोबानं औषधं चालू आहे ती सगळी ते फवारण्या.
हां, म्हणजे आपलं जे पाटील बायोटेकचं वेळापत्रक आहे, जे शेड्यूल आहे, तर त्याच पद्धतीने तुम्ही ज्या दिवशी जे काम दिलेलं आहे ते करून टाकता, बरोबर?
हां हां, त्या हिशोबानं करून टाकतो आम्ही.
बरोबर. आणि 2 वर्षापासून म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा सुद्धा केळी लावली होती आणि आता सुद्धा एक्सपोर्ट क्वालिटी चालू
हां, त्याची चालू आहे तेच.
आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या Patil Biotech तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एक टेक्नॉलॉजी, एक तंत्रज्ञान कोणत्याही पिकासंदर्भात शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हा एवढा एक्सलंट प्लॉट बनण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे अचानक एखादी गोष्ट होत नाही. आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे काही ड्रीपचं व्यवस्थापन आहे, कोणती औषधं सोडायची, लागवडीचं अंतर आहे, बेड कशा प्रकारे तयार करायचा आहे, बेसल डोस आपल्याला कशा प्रकारे देणं गरजेचं आहे, आता इवन एक्सपोर्टसाठी आपल्याला घडाची क्वालिटी किती असणं गरजेचं आहे, घडाला किती फण्या ठेवाव्या लागतात, वादा किती लांब पाहिजे, 2 फण्यातील अंतर किती पाहिजे, जो काही घडातला दांडा आहे मित्रांनो तर तो कसा पाहिजे, कोणत्या अवस्थेमध्ये आपल्याला जे कमळ आहे, आता समजा पूर्ण निसवण झालेली आहे तर याची कमळ काढून टाकायचं आहे, शेवटी कमळ काढल्यानंतर आपल्याला एक केळ का ठेवायचं आहे, प्रॉपर न्यूट्रिशन आपल्याला मॅनेजमेंट आपल्या केळी पिकामध्ये कसं करायचं आहे, या ज्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात मित्रांनो, तर या जर आपण प्रॉपर Follow केल्या तरच आपला जो काही माल आहे तर तो एक्सपोर्ट होऊ शकतो किंवा ॲटलिस्ट एक्सपोर्ट क्वालिटीचा तरी बनू शकतो, जेणेकरून आपल्याला इतरांपेक्षा, इतर शेतकरी मित्रांपेक्षा आपल्या मालाला तिथं जास्तीत जास्त बाजारभाव हा भेटलेला पाहायला मिळेल. मी मित्रांनो आज माझा तिसरा चौथा प्लॉट असेल सोलापूर जिल्ह्यामधला. सोलापूर जिल्ह्यामधील जे शेतकरी मित्र आहेत आपले, तर ते जास्तीत जास्त केळी पिकाचं एक्सपोर्ट करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे एक प्रॉपर तंत्रज्ञान, एक प्रॉपर टेक्नॉलॉजी जी आहे तर ती शेतकऱ्यांपर्यंत तिथं देणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपली Patil Biotech कंपनीची टिश्यू कल्चर लॅबसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये आपण गुणवंत क्वालिटीचे पिटमॉस मीडियायुक्त केळी पिकाची जी काही टिश्यू कल्चरची रोपं आहेत तर ते शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला आपल्या Patil Biotech तंत्रज्ञानाचा वापर करायचा असेल, आपल्या Patil Biotech कंपनीचे टिश्यू कल्चरची रोपे हवे असतील तर तुम्ही स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करून तुम्ही रोपांची बुकिंगही करू शकता. भलेही तुम्ही रोपं नाही वापरले, तुम्हाला वेळापत्रक फ्रीमध्ये हवे असेल, ज्याच्यामध्ये आमचा कुठल्याही प्रकारे स्वार्थ नाही, फक्त शेतकऱ्यांची सेवा आपल्याला आपल्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करायची, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा माल दुसऱ्या देशामध्ये कसा पोहोचल या हिशोबाने आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, केळी पिकाचं वेळापत्रक सुद्धा जर तुम्हाला हवं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करून तुम्ही केळी पिकाचं वेळापत्रक फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे केळी असं, तर तुम्हाला केळी पिकाचं पण पूर्ण जे वेळापत्रक आहे लागवडीपासून शेवटपर्यंत, निस्वन झाल्यानंतर पूर्ण घडाची तुमची कटिंग होऊपर्यंत, जोपर्यंत तुमचा माल शेताच्या बाहेर निघत नाही तोपर्यंत संपूर्ण जे A to Z वेळापत्रक आहे तर ते आपल्या केळी पिकाच्या वेळापत्रकमध्ये ऑलरेडी नमूद आहे. त्या पद्धतीने तुम्ही केळी पिकाची शेती करा. भलेही आमच्या कंपनीचा एकही प्रोडक्ट नाही वापरला तरी चालेल, परंतु जे तंत्रज्ञान आहे, जी टेक्नॉलॉजी आहे तर ती आपल्याला तिथं अवगत करणं गरजेचं आहे. तरच आता जर तुम्ही विचार केला, भारतामध्ये सगळ्यात जास्त केळी पिकाची लागवड होते तर ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामधून जळगाव जिल्ह्यामध्ये. आणि एकंदरीत जर आपण विचार केला एक्सपोर्ट क्वालिटीचा माल कुठं बनतोय तर तो सोलापूर जिल्ह्यामध्ये. भारतामधून सगळ्यात जास्त जी केळी पिकाचा एक्सपोर्ट होतोय तर तो आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये तिथं झालेला पाहायला मिळतोय. आपल्याला आपली शेती करताना पारंपरिक पद्धतीपेक्षा काहीतरी वेगळं करणं गरजेचं आहे, काहीतरी नवीन तंत्रज्ञान अवगत करणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं आपलं उत्पादन तिथं वाढवणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दादा, तुम्ही आपलं तंत्रज्ञान वापरून समाधानी आहात का?
आहे की समाधानी आहे.
तुमच्या उत्पादनामध्ये काही वाढ झाली का?
वाढ भरपूर झाली, पाहिजे अशी वाढ झाली.
इतर शेतकरी मित्रांना काय सांगाल तुम्ही?
काय आहे, केळीपासूनच हे औषध वापरल्यापासून जरा फायदा झाला आहे, व्यवस्थित आहे व्यापार.
जे वेळापत्रक वापरल्यापासून फायदा झाला. तर राम राम मित्रांनो, राम राम.
राम राम.